आज काय शिकणार आहोत आपण? हातच्याची वजाबाकी.
हाताची वजाबाकी.
ठीक आहे. आता वजाबाकी म्हणजे काय? तर वजाबाकी म्हणजे कमी करणे. वजाबाकी म्हणजे कमी करणे.
कमी करणे.
आता समजा तुमच्या जवळ चार चॉकलेट आहे. किती चॉकलेट आहे? चार.
चार.
त्यातून तुम्ही दोन खाल्ले आहे, बरोबर? म्हणजे मग आता इथं काय करावं लागते आपल्याला? तुमच्या जवळ किती चॉकलेट शिल्लक राहिले आहे हे पाहण्यासाठी काय करावं लागते आपल्याला? वजाबाकी. तुमच्या जवळ किती होते? चार चॉकलेट, त्यातून तुम्ही दोन खाल्ले म्हणजे दोन कमी करणे.
चार.
किती राहिले चॉकलेट? दोन.
दोन.
म्हणजे इथं काय केली आपण? वजाबाकी केली. काय केली इथं? वजाबाकी केली.
वजाबाकी.
आता पहा, सुरुवातीला आपण ही वजाबाकी पाहू. दोन वजा एक म्हणजे दोन मधून किती कमी करायला लागते? एक कमी करायला लागते. दोन मधून जर एक कमी केला किती राहिला?
एक.
एक. त्यानंतर किती आहे? चार आहे. चार मधून दोन कमी करा, चार, त्यातून एक दोन, किती राहते?
दोन.
दोन. तर असं कमी करणे यालाच काय म्हटलं जाते? वजाबाकी म्हटलं जाते. यालाच काय म्हटलं जाते?
वजाबाकी.
वजाबाकी. आणि वजाबाकी करताना कोणतंही गणित सोडवताना सुरुवात कुठून करायची? उजव्या साईडला करायची. म्हणजे ह्या इकडे एकक पासून सुरुवात करायची. कोणतंही गणित सोडवताना काय करायचं? एकक पासून सुरुवात करायची. आता ही वजाबाकीचं उदाहरण पहा. इथे किती आहे? सहा आणि खाली किती आहे? दोन.
दोन.
मग आता मला एक सांगा, आपल्या हाताला पाचच बोट आहे, बरोबर? मग दोन्ही हात मिळून जास्तीत जास्त दहा होतील. त्याच्या वर गेल्यावर काय करायचं? मग त्याच्यानं सरळ सरळ काय करायचं माहिती आहे का? तेव्हा हे प्रत्येक बोटाले कांडे असतात आपल्या, अंगठा सोडून बाकी चार बोटाले तीन तीन कांडे आहेत. एक दोन तीन, एक दोन तीन, प्रत्येक बोटाले तीन तीन कांडे आहेत. आणि अंगठ्याला किती कांडे आहेत? दोन कांडे आहेत. अंगठ्याला किती कांडे आहेत? दोन कांडे आहेत.
दोन.
बघ आता इथं किती आहे? सहा वजा दोन, म्हणजे तिथं काय करावं लागते आपल्याला? सहा मधून दोन कमी करावं लागते. सहा मधून दोन कमी.
दोन.
मग आता कांडे मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर? आता इथं सहा कांडे झाले म्हणजे सहा झाले. त्यातून किती कमा कमी करावं लागते? दोन, एक दोन.
दोन.
मग आता किती राहिले ते मोजायचे. एक दोन तीन चार, किती राहतात?
दोन तीन चार.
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 सहा मधून दोन गेले, चार राहिले. इथं किती आहे? आठ आहे. आठ मधून किती वजा तीन, आठ वजा तीन म्हणजे आठ मधून तीन कमी करणे.
तीन.
मग आठ कांडे मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. त्यातून किती कमी करायला लागते आपल्याला? तीन कमी करायला लागते. एक दोन तीन केले तीन कमी. मग त्यानंतर किती राहिले? एक दोन तीन चार पाच, किती राहिले?
पाच.
पाच. म्हणजेच आठ मधून तीन वजा केले किती राहते?
पाच.
पाच राहते. आता पहा इथं दोन मधून एक जात होता, चार मधून दोन जात होते, सहा मधून दोन कमी करता येते, आठ मधून तीन कमी करता येते. आता हे उदाहरण पहा, दोन मधून आठ कमी, दोन मधून आठ कमी करता येते काय? नाही करता येत.
नाही.
तर यालाच म्हटले जाते हातच्याची वजाबाकी. यालाच काय म्हटलं जाते?
हाताची वजाबाकी.
हातच्याची वजाबाकी. आता हातच्याची वजाबाकी पहा कशी करायची, एकदम सोपं आहे.
आता आपल्या घरचं काही संपलं तर आपण बाजूच्या घरी जातो ना उसणं मागायला. म्हणजे आपल्याला आता आपल्या घरी चहा करायचा आहे, जर आपल्या घरी साखरच नसली आपण कुठं जातो? बाजूच्या घरी जातो उसणं मागायला, द्या बाई थोडीशी साखर द्या, बरोबर आहे. चहा पत्ती संपली तर चहासाठी जातो, द्या बाई माझ्या घरी पाहुणे आले आणि थोडीशी चहा पत्ती द्या, बरोबर आहे. जर समजा आता भाजी करायची आहे, भाजी करायला लसूणच नसला, बरोबर, द्या बाई दोन गाठ्या आहे का द्या सध्याचे, बरोबर आहे ना. असं आपण बाजूच्या घरी जातो ना उसणं मागायला, तर तसंच आपल्याला इथे उसणं मागायला लागते, समजलं. आता ते कसं उसणं मागायला लागते ते पहा. आता दोन मधून आठ जात नाही, मग जायचं बाजूच्या घरी, मग ह्या घरी आले तर इथं किती आहे? आठ आहे, बरोबर आहे. मग आता आठ जवळचा एक उसना मागायचा, म्हणजेच आता आठ जवळचा जर इकडे एक उसना दिला तर किती राहते तिथं? म्हणजे आठ मधून एक कमी केला, एक इकडे उसना द्यायला लागते ना, मग आठ मधून एक कमी केला किती राहते? सात. किती राहते? सात. मग आठ हे कट करायचं आणि सात लिहायचे. आता हे कट करणं म्हणजे काय, तर आता इथं आठच्या ठिकाणचा एक इकडे दिला तर इथं किती राहते? सात राहते, म्हणून आपण याला कट करून वरती सात लिहितो. समजलं काय? याला कट का करतो तो? कट का करतो? कारण इथला एक इकडे उसना देतो, म्हणून मग इथं किती राहते? सात राहते, म्हणून याला कट करून वर सात लिहिलं. समजलं? मग जो उसना दिला होता तो इथं देऊन द्यायचा. मग आता त्यानंतर इथं किती आहे?
दोन,
दोन आहे. दोन आहे तर त्याला कट करायचं आणि त्याच्या साईडनं म्हणजे उजव्या साईडनं लिहायचं, म्हणजे एकच स्थानी लिहायचं. समजलं? हा. मग इथं किती झाले आता? बारा. बारा मधून आपल्याला आठ कमी करता येते. पहा मगाशीच सांगितलं होतं मी तुम्हाला की आपले दोन्ही हात मिळून किती होते? जास्तीत जास्त दहा होते. म्हणून मग आता इथं किती झाले? बारा झाले. म्हणून मी सांगितलं होतं काय मोजाचे? कांडे मोजाचे. काय मोजाचे? कांडे मोजाचे. आलं लक्षात? हा, कांडे मोजाचे. किती कांडे मोजा लागते आपल्याला? बारा. बरोबर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. मग बारा मधून किती कमी करायला लागते आपल्याला? आठ कमी करायला लागते. पहा आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झालं. किती राहिले? एक दोन तीन चार. किती राहिले? चार. मग बारा मधून आठ गेले, चार राहिले. सात मधून चार वजा केले किती राहते? सात मधून वजा चार तीन.
तीन,
समजलं हातच्याची वजाबाकी? अजून एक उदाहरण पहा. आता पहा, तीन मधून चार जाते काय? नाही.
नाही,
काय करायचं? बाजू त्याचं उसणं घ्यायचं, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? हातचं घेणे. मग इथं सहा आहे, सहाच्या ठिकाणचा एक उसना दिला, किती राहते? पाच. एक इथं उसना देऊन घ्यायचा. समजलं? मग इथं जो अंक आहे किती आहे? तीन आहे. त्याला कट करून त्याच्या उजव्या साईडनं म्हणजे त्याच्या बाजूनं लिहून घ्यायचं, म्हणजे एकच स्थानी लिहायचं. किती झाले इथं? तेरा. तेरा मधून चार गेले किती राहते? तेरा मधून चार गेले तर नऊ.
नऊ,
तेरा मधून चार गेले किती राहते?
नऊ,
नऊ. पाच वजा पाच म्हणजे पाच मधून पाच गेले किती राहते? शून्य. समजलं? हा, अजून एक उदाहरण पाहू. पाच मधून आठ जात नाही, म्हणून मग इथं काय करायला लागते आपल्याला? हातच्याची वजाबाकी. आलं लक्षात?
मग याच्या बाजूचा काय घ्यायला लागते आपल्याला? उसना. सातच्या ठिकाणचा जर उसना घेतला तर सातच्या ठिकाणी किती राहते?
सहा.
सहा. किती राहते?
सहा.
सहा. एक उसना दिलेला लिहून घ्यायचा, त्यानंतर जो पाच आहे त्याला कट करायचा आणि तो त्याच्या बाजूला म्हणजे उजव्या साईडनं लिहून घ्यायचा एका स्थानी. किती झाले इथं? पंधरा. पंधरा वजा आठ काय करायचं? कांडे मोजायचे. ठीक आहे. कांडे मोजल्यानंतर पंधरा मधून किती काय लागते? आठ. मग पंधरा वजा आठ किती होते?
सात.
सात. ठीक आहे. सहा वजा पाच, सहा वजा पाच किती? सहा मधून पाच गेले किती राहते?
एक.
एक. अशी आपल्याला ही हातच्याची वजाबाकी करावी लागते.